Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा अनंतचतुर्दशी. अनंत अनंत चतुर्दशीच्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला फॅमिलीला आणि मित्रमैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर बघा इकडं चाललेली आहे माझी मोदकाची तयारी. आज करणार आहे मोदक. पण मी काय केलं, खोबरं किसून न घेता मिक्सरमधनं काढलं पटदिशी तुकडे तुकडे करून. आणि आता मला करायचं सारण मोदकाचं. आणि इकडे पहिला पोहे भिजवले, तर नाश्ता करायचा आहे. सगळी तयारी करून ठेवली. हे पहा इकडं कणिक तिंबून ठेवली, इकडे बटाटा घालून पोहे करणार आहे. गूळ काढून ठेवलेला आहे, किसायचा आहे गूळ फक्त. अशा प्रकारे माझी सकाळ सकाळ स्वयंपाकाची एकीकडे गडबड आणि एकीकडे मोदकाची. तर चला असं बघा, बाप्पा बाप्पाला आज निरोप घ्यायची वेळ आली आहे. आणि आता उद्यापासून तर घरात मस्त शुकशुकाट वाटेल, ती जागा मोकळी राहील आणि करमणार नाही. रोज सकाळी आरतीची लगबग, सकाळी संध्याकाळी पूजेची गडबड, आरतीची गडबड. तर बघा कसं असतं, दिवस कसे बराबर निघून गेले, दहा दिवस कसे गेले कळालंच नाही. आणि आज आपल्या बाप्पाला निरोप द्यायची वेळ आलेली आहे. तर असं आज बाप्पाची पाठवणूक मोदकाच्या प्रसादाने करूया आपण. चला इकडं तोपर्यंत नाश्त्याला करते पोहे, पटदिशी होणारे सोपे. आज बघा सगळ्यांना सुट्टी, आज रसिकाला सुट्टी, प्राजक्ताला सुट्टी, ह्यांना सुट्टी आहे, सगळ्यांना सुट्टी आहे आज अनंतचतुर्दशी असल्यामुळे. तर त्याच्या त्याच्यामुळे आता बघा सकाळचे वाजले आहेत नऊ आणि माझं निवांत चाललेलं आहे. तर नाश्ता पण वेळेवर लागतो. तर चला पोहे बनवते मी आता. दूध बाजूला करते, दुधावर झाकायचे. सकाळी माझी गणपतीची पूजा आरती झालेली आहे. तुम्हाला दाखवते माझा गणूराया. इकडे तोपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे. हे पहा इकडं आमच्या गणूची सकाळी पूजा आरती झालेली आहे. इकडे माझे गजानन महाराज सर्वस्व आणि सासूबाई बसले तिथं वाट बघत आता नाश्त्याची. आता नाश्ता करतेय, नाश्ता बनवते आता. चला आज सासूबाईंची तब्येत व्यवस्थित आहे, काल सलाईन घेतल्यापासूनच व्यवस्थित आहे. जुलाब बिलाब एकदम बंद झालेले आहेत. हे बघा पोहे खाऊन झाले, नाश्ता झाला आमचा. आणि इकडे बनवते मी पोळ्या. माझ्या पोळ्या पण झालेल्या आहेत. इकडे काय झालं, महालक्ष्मीचं राहिलेलं होतं थोडं पुरण, दोन तीन दोनच पोळ्यांचं, तर त्याच्यामध्ये बघा पोळ्या बनवते पुरणपोळी, जेणेकरून हे पण आहेत घरी. चला म्हणलं हे तर गरम गरम तर आज खातील.
फक्त माल कमी असतो मामा इथे.
आणि इकडे सारण बनवलेलं आहे, मोदकाचं सारण. आणि ह्यांना आवडतात तळलेले मोदक आवडतात मिस्टरांना, गव्हाच्या पिठाचे नसतात का,
बघ.
गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक आवडतात. तर त्यामुळे मी आज काय करणार आहे, तळूनच करणार आहे. मागच्या वेळेस मी केले होते उकडीचे मोदक, तांदळाच्या पिठाचे केले होते, पण आज आता गव्हाच्या पिठाचे तळलेले करते.
पाणी द्या का तिला?
हां देते थांबा. हे बघा इकडे बनवली आहे पोळी, पुरणपोळी. इकडे अकरा मोदक केलेत, जास्त काही केलेले नाही आहेत. हे बघा असे केलेले आहेत, असे बनवलेले आहेत. आता तळायचे हे कणकेचे मोदक साधे. इकडे ठेवलेली कढई, आता हे तळून घेते सगळे मोदक. आणि आज भाजी कुठली करणार माहिती का? हे बघा हे सगळे शेंगदाणे, खोबरं आणि हरभऱ्याची डाळ भिजवली. कशासाठी करता, कशासाठी सांगू का? आळूचं फतफत, आळूची भाजी, पातळ भाजी. हे बघा आळूची पानं महालक्ष्मीची वेळेस आणलेली होती, मग ते आता वाया जातील म्हणलं. चांगला गावरान आळू आहे हा, दाखवते. छोटी छोटी पानं आहेत, नाही तर मोठी मोठी पानं असतात, खूपच मोठी पानं असतात. तर हे बघा एवढे काही मोठी नाही ती, छोटी गावरान आहे, हे कवळे होते खूप छान. पण आता महालक्ष्मीलाच बघा चार दिवस होऊन गेलेत ना महालक्ष्मींचं जेवणाला, तर मग ते खराब होतील म्हणून म्हणलं. आणि आळूची भाजी कशी पातळ असते, ती टिफिनमध्ये देऊन गार खाण्यापेक्षा गरम गरम खाल्लेली बरी, म्हणून मी घरी करणार आहे आता आळूची भाजी. ह्यांना तेच म्हणलं मी सुट्टीच्या दिवशी करणार आहे म्हणून ठरवलं होतं. तर चला आता मी तळून घेणार आहे मोदक, आपले तळणीचे मोदक म्हणतात ह्याला, गव्हाच्याच पिठाचे. आता खूप दिवसांनी मी आज हे तळणीचे मोदक करते, नाही तर आमच्याकडे नेहमी काय होतं तांदळाचे उकडीचे मोदकच म्हणजे जास्त जास्त करून केले जातात. चला हे बघा माझे मोदक रेडी झाले. बुटके बुटके नाकाचे पुढे जे शेंडा असतो तो बुटका बुटका केलेला आहे. आमची माझी प्राजक्ता आहे ना छोटी, म्हणून अशीच मोदक करायची. पुढे जे शेंडा असतं बुटका असं छोटंसं करायची. तिला म्हणायची मी बुटक्या नाकाचे करते का. तर असं हे बघा तयार झालेले आहेत मोदक. आणि आता आळूचं फतफद्यासाठी, आळूची भाजीसाठी मला तर इकडे कुकरला मी आळू आळू आणि आंबट चुका शिजायला टाकलेला आहे. तर चला मी आता सगळं फरशी बिरशी पुसून घेतली आहे. आता फक्त ओटा, किचन ओटा सगळं साफ करायचं आणि किचन रूममधलं सगळं आवरायचं, इथलं खालची फरशी. हे पहा इकडे बनवलेलं आहे आळूचं फतफदा, आळूची पातळ भाजी बनवते. हे काय, पण यावेळेस काय झालं, मी मिक्सरमधनं काढलेलं आहे ना, तर जास्त म्हणजे एक एकजीव झालेले आहे आळू, चुकानं आळू एकजीव झालेला आहे. तर थोडी पातळ भाजी काय केली तर कुस्करून खाण्यासाठी असं अजून व्हायची आहे, तर थोडी अजून आटेल ती भाजी. तर चला, तर केलेलं आहे आळूची भाजी. आणि इकडे मोदक आहेत, मोदक पण झाकून ठेवले, सगळं आवरलेलं आहे आता, बऱ्यापैकी सगळं आवरलेलं आहे आता. आणि एक एक रसिकाकडे चक्कर मारते मुलीकडे, बघू तिचं कसं झालंय. तिचं अजून आवरायचं म्हटली. उकडीचे मोदक ती करणार आहे, ह्याचे तांदळाचे उकडीचे मोदक जरा तिचे बिघडले. माझ्याकडे मोदकाचा साचा आहे, तरी पण तिने दुसऱ्यांचा साचा आणला आणि ती मग साचा तुटला, प्लास्टिकचा साचा होता वाटतं. तर चला मी बघते एक चक्कर मारून. हे बघा मी रेडी झालेली आहे, रसिकाकडे जाऊन येतो थोडं. रसिकाचं बघते जरा काय बिघडलंय मोदकात. आणि बघा इकडे ही भाजी आळूचं फतफद करून ठेवलेलं आहे, आळूची भाजी. हे पहा, हे म्हणले जास्त केली आहे, बघू आता जास्त जरी असं तरी रसिकाला घेऊन जाऊ का काय. तर चला जाऊन येते. आलं ग्राउंड फ्लोअर. चला टँकर आहे दिसते, पाण्याचं येतंय. तर मी इकडनं आमच्या इथं पण आता गणपती विसर्जनाची तयारी, पण दुपारी असते, आता नसते, गणपती उशिरा असतो. तर चला हे बघा रसिकाच्या लिफ्ट जवळ आले.
फोटो काढतात का काय?
काय काय म्हणले?
फोटो काढताय का काय म्हणलं?
फोटो ना व्हिडिओ काढतीये, व्हिडिओ व्हिडिओ
हा का?
हे काय व्हिडिओ काढतीये. रसिकाकडे जाते, तिचं काय
साडी घातली ना माणूस छान दिसतो ना हो.
आवाज. साडी ना खूप साड्या आहेत, पण ते काय ते वेळ नसतो नेसायला.
वेळ नसतो आणि धावपळ धावपळ.
हा धावपळ असते. आली आता काय पिलुडी हरवला का? आली. हरवला का तो? ए नीना का विरांश कपडे आता आरतीची तयारी, कपडे घालतो, रेडी रेडी होतो विरांश.
चला, मग आपल्याला आरती करायची ना.
हो, इकडची झाली की तिकडे जाऊन आरती करू लगेच.
मग गणपती इथला किती बाप्पाचा.
काय नाही त्याला फरक पडत विसरलं.
हो, गणपती बाप्पा चालले गावाला,
मी सकाळीच पुसून घेतलं गणपती बाप्पाला.
हो का?
चालले गावाला माहिती का? कुठे चालले
अगं ते
असं नन ते गंध बिंद नवीन लावलं.
गणपती? कुठे चालले?
घरी त्यांच्या त्यांच्या घरी चालले.
कुठे चालले? गावाला. कुठं?
आम्ही आत्ता म्हणलो ना का
फुलं, फुलं नाही,
हे फळ
फळं आपल्या इथं ठेवायची.
हार, फुलं, निर्माल्य, हे ते काय असेल
आम्ही तर घरीच काढतो निर्माल्य.
हा, मग घरीच काढून नुसतं गणपती हे घेऊन जायचं असतं.
ते. हे सगळं फक्त एका कॅरी बॅग मध्ये टाकायचं.
चांदीचं काढून ठेवा पण सगळं.
चांदीचं काढा.
हम्म.
ए मीना, चल लवकर.
चला आरती, आरती, चला चला चला, आरती
चला आरती करा, आरती करा, चला.
चला बाई, रुमाल घेते एक ना.
आरती आरती आरती.
हा, कशा आरती करायची विरांश करणार आहे.
चल, तुला माहिती ना कधी कसं
हा, बापरे.
तस पकडतो अरे.
असं नाही पकडायचं, असं असं
हम्म. <laughs>
हा,
हा असं असं पकड खाल्लं.
विरांश आरती करतो बघ आता.
हा, गुड बॉय.
हा, चला घंटी घ्या.
इकडे
घेतले का घंटी?
घंटी कुठे? त्या इकडे.
ही घंटी का?
टाळ चालते. हा, घे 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 घंटी.
चला, सुख करता दुःख हरता वार्ता
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
हिरे जडित
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन का.
दर्शन
हे बघा गणपती बाप्पा आमचा. आता शेवटचं दर्शन घ्या पुन्हा. आता गणपती,
लवकर या.
हा गणपती बाप्पा मोरया. वारं फार यायला. हा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
आपल्याकडे तोंड करून जा. हा
शिवीचा घे.
हम्म, असं कर, दोन मिनिटं धर, मी एक उलटा घेतो.
हा नीट. तेच म्हणलं, आपल्याकडे तोंड म्हणजे गणपतीचं. हा हा असं घ्या व्यवस्थित. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंगल मूर्ती पाया पडा. गणपती चालती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया.
एक एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. नाही
माझा असा एक फोटो काढ.
हो, मग जाऊ दे ना, एवढं काय त्याच्यात, किती वेळ ते
मनात नसेल ते मग काय, जाऊ दे. पूजा कसं असतं, पूजा करताना ते व्यवस्थित एक हाती केली ना
आणि छोट्या असतात भरपूर बाबाई
मग काय, छोटे असतात ते एवढं.
तर व्यवस्थित राहते तायडा. मग आमच्याकडे अजून दुर्वा आहे ताडा एक, तुला देऊन टाकते.
म्हणून आता चांगळल्या.
दोन पुढे हे दुर्याच्या जोड्यात.
पुढं लावू का इकडेच लावून टाकू?
हा आहे का?
जागा आहे तिथे.
लाव पुढे पुढे.
एक काम कर, आमच्या इथे लावतो का? लांब पडेल का?
नाही नाही, इथे लावतो की दोन मिनिटात.
हा इथं वरती लावू दे. हा हा हे बघा आम्ही सगळेजण आलो.
वरती लावतो, दोन मिनिटाचं काम आहे, कशाला उगाच.
अरे परत इथं जायला यायला अडचण होती.
कोणाला इथं नाही होणार.
कोणाला नाही होत का?
इथं आहे ना आतमध्ये जागा, तिकडे लावली असते.
आतमध्ये नाही.
भाजीवाला नाहीये ना आज.
अरे आतमध्ये नसतं कुठं कुठं लावूया पुढं जरा.
नको, असू दे.
हा, सगळ्यांनी इकडे हे नाही पण इकडेच लावून गेलेत वाटतं की बायका हे. आता मग किती वेळ लागणार?
हो मग काय.
दहा मिनिटात विसर्जन होतो. चला आम्ही आता
काय झालं दाताला?
काय झालं बाळाला? असं राक्षसी अवतारासारखं वागायचं नाही ना.
या साईडला लावतो का?
हम्म. बाई हे बघ गणपती, हे बघ इथं आरती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचं इथं विसर्जन करायला सगळेजण. आपण जागा धरली का? तर आबा बघ, आबा जागा नाही आहे का? आम्ही म्हणलं तेच. किती गर्दी आहे बघा.
हो ना, करा करा पटकन.
काय नको.
वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती होसी मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन काम. हा मी घेते सगळं.
हो ते पण
हा टाकते ना.
हे बघ हे पण
निर्माल्य नारळ खाली वाढवा.
हा हे गणपती.
या उभा फुटलाय क्या? चांगला आपला गणपती बाप्पा बघा कशा छान छान आहे. मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
सोडायचं का काय त्याला द्यायचंय? द्यायचंय का?